का ह्या मिरच्या आता कापायला लागल्या हो का अशा, हो का ह्या. आणि हो का हे एवढं कापून ठेवलं लिंबू, हे पिळून करणार आहे मी ह्याचं लोणचं. मी असं ह्याच्यातला रस नाही ह्याच्यात ठेवणार. आणि हे एवढ्या मिरच्या राहिल्यात. आणि
शिजवावं लागते त्याला, शिजवावं लागते.
हे शिजवायचं नाही करायचं, कच्चाच करायचं. शिजवायचं नाही, कच्चाच.
लय आंबट लागते पुन्हा.
हा बघा आता मिरच्या पण झाल्या सगळ्या, पण हे लांब खायला का ठेवल्या आता? हा का एक जरी बी खाल्ली ना एका माणसाला बास होती. मी तुकडे नाही केले काय नाही हे. आणि आमचा हे कच्चाचा आचार होणार आहे. आता ह्यातला रस सगळा पिळून घेणार आहे मी. हे लिंब घेतले तर म्या एवढे, हो का एवढे, एवढ्याचं लोणचं बनणार आहे. जवळजवळ 2 किलो लिंब आहे ते, 2 किलो. आणि हो का हे अर्धे कापले तर थोडे. आणि हो का हे मिरची, एवढ्या मिरच्या घेतल्या, किलोभर मिरच्या आहेत हा. लिंब 2 किलो, हळदीचे 2 पाकिट आणले तर आता मीठ पण आणणार आहे. आणि मोहरी एक टाकायची दाखवते तुम्हाला. हा बघा असं पिळावं लागायला जवळ तर. हा का हे असं पिळायचं, हे सगळा रस काढायचा आहे ह्याच्यामधला. हे बघा हे कर बंद. हो का एवढा रस आम्ही पिळून काढला. हो का हे एवढा हे गज भरून. मग आता हे आम्ही एवढं रस पिळून काढला हे लिंबाचा ना, तर आता आम्ही हे नाही टाकणार. हो का हे बघा, बघू शकतात तुम्ही. सांडलाय पण इथं एवढा लय मोठा सांडलाय माझ्याकडून हे. तर हो का हे एवढं निघलं बी, हे रस, ही सगळी घाण काढली. मिठाचा पुडा टाकायचा आहे. हा बघा आता. तर हा बघा फ्रेंड, आता हे आपल्या एका हाताने हेडव काढणं आहे म्हणून. हा बघा, हो का हे हळद, फक्त याच्यात मी हळद आणि मीठ टाकणार आहे. हो का एक पुडी टाकली. हो का ही हळद एक, दुसरी, कारण हळद जास्त पाहिजे. हा का ह्या 2 पुड्या टाकल्या आता. हो का हे मीठ आहे, तर मीठ बी आकारानंच टाकायचं आहे बरं का. हो का हे, हा बघा ना पोरगं भाकर टाकायला मांजरीला, आणि त्या मांजरी भाकर खात नाही ता. आणि इथं पोरगं जमा करायला मांजरीला आमचं.
इकडं इकडं व्हा पटकीन.
हा का हे 2.
हो का, हे तीन. आता आजचे दिवस असं ठेवायचं आहे आणि उद्याच्याला हे नाही नाही, उघडी नव्हती ती.
ती कळशी उघडीच आहे का? तो केलीस उघडी
आणि हा का, हे आता हलवून घ्यायचं हे मस्तपैकी आणि उद्याच्याला मोहरी टाकायची पावडर करून. हे प्लास्टिकच्या टोपल्यात आहे म्हणून ह्याला काय नाही होत बरं का, पण पाणी घाण काहीच जाऊ द्यायची नाही. आणि तेल मोहरीचं टाकायचं, थोडं त्याच्यातलं धुपण जाऊ द्यायचं मोहरीच्या तेलातलं आणि टाकायचं. अगर नसन मोहरीचं टाकायचं तर शेंगदाण्याचं टाकायचं. बघा वास घमघमा यायला ह्याचा सुद्धा निसता. हा का, लिंबाचा रस तर एककडंच टाकला.
लिंबाचा रस इतका झालाय.
हो, ही इतका सांडला इतका.
बाई, ते किसनच्या बायकोनं असं पिळलं होतं लिंबाचं बरं का.
हो. आणि हा का फ्रेंड, हे लोक करतात पिवळ्या लिंबाचा खार, पण मी केला हिरव्या लिंबाचा खार. बघितलं ना तुम्ही पूर्ण? तर हा बघा, कमेंट करून सांगा आणि एकदा अशी रेसिपी बनवून मला कमेंट करा. हा बघा, आता हे भरणी पण आणली मी मोठलट, धुतली नाही. आता उद्याच्याला तुम्हाला भरणी, हे भरणी टाकून आता तवर हे जातं आहे थोडं आरतं हे हार खार खाली आरतं या मुरत आहे. मिरच्या पण लांब का टाकल्या आता की एक मिरची आणि एक फोड खायची एका माणसानं म्हणून. आणि काय जाऊ द्यायचं नाही ह्याच्यामध्ये घाण तसली, स्वच्छ करायचं. काय करतं त्याच्यावर? मस्तपैकी हलवून घेतलाय आता एका हातानं आणि खाली ते. तर बघा हे खार कसा झाला, एकदा खाऊन बघा. हा बघा मस्तपैकी हळद आणि मीठ लागलं हे चौकून. आता हे बघा तुम्हाला मुरल्यावर दाखवते, उद्या पण दाखवते. बघा पूर्ण पूर्ण बघा कसा खार बनविलाय तिने. मग तुम्ही पण बनवून आम्हाला कमेंट करून सांगा हिरव्या लिंबाचा खार कसा बनवायचा. तुम्ही टाका नुसतं लगेच येईन तुम्हाला. हा बघा असा वास सुगंध सुटलाय ना, सुगंध लय सुगंध भारी यायलाय. हा का, आणि मिरची आहे कोणची ती बेडगी मिरची आहे, बेडगी मिरची टाकली आहे. तिखट नसती बा बेडगी मिरची, चवदार खमंग मस्त लागत आहे. चला भेटू असं दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण. हो का, हे रस आता ह्याच्यात बाटलीत ओतून ठेवायचा आहे.
नाही तुला नाही टाकायचं.
हा का फ्रेंड, हे खार ना आता भरलाय तसा झालेला. हा का, एवढा भरणीमध्ये भरलाय हे. हा का असा झालाय मस्त, सुगंध पण छान सुटलाय. आणि ह्या मिरच्या पण आपण तळून खाऊ शकतात तेलामध्ये. हा का, ह्या मोहरी टाकली ना, वाटून टाकली मोहरी त्याला. फक्त मोहरी, हळद, मीठ, तेल तर टाकलंच नाही. आणि खाव का, हा का पाणी सुटलंय आता.
तेल टाकायचं नाही खाराला तेल टाकावं.
हो का, तुम्हाला तेल आवडत असेल तर तुम्ही तेल टाकू शकतात. आता मला नाही आवडलं तेल म्हणून मी टाकलं नाही बघा.
तेल टाका तुम्ही, चांगलं का नाही कवर बी ते.
हो का, तर असं तुम्ही तर असं बनवून शांत बसा, नाही तर तुम्ही तरी बोला मग.
कडून तेल टाकायचं कडू.
तर हा का फ्रेंड, मला ना तेल नाही आवडलं म्हणून नाही टाकलं, कारण की आता इथं आहे ना तर इकडं हवा आहे आणि पुण्याला गेलं ना तर तिथं कोण देव आहे ना वातावरण त्याच्यानं, मग तिकडं तेल टाकलं तरी जमतंय, इकडं काय नाही टाकलं तरी जमतंय. हो का, तर आता मी गावाकडे गेल्यावर पुण्याला गेल्यावर टाकीन तेल, अगर नाही टाकायचं तुम्हाला जसा बनवायचा तसा करा. पण हा का मिरच्या धुवून घ्यायच्या, पुन्हा अनेक लिंब धुवून घ्यायचे, घाण लिंब घ्यायचे नाही, त्याला डाग पडलेला नसला नाही पाहिजे. मिरची पण खराब झालेली घ्यायची नाही, सगळं स्वच्छ करायचं. किती पण एक वर्षभर ठेवा अगर 2 वर्ष ठेवा, खार असा राहतोय हा का. तर आता मी भरली भरणी गावाकडे तिकडं न्यायला. हा का ही एवढी आणि एवढा ठेवलाय आता इथं बहिणीला आईला. एवढा झाल्याच्या नंतर आणि टाकणार आहे मी दुसरा.